नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमधील एका सुंदर ओवीचा अर्थ आणि तिचा आध्यात्मिक महत्त्व समजून घेणार आहोत. ही ओवी आहे दुसऱ्या अध्यायातील एकोणचाळीसावी ओवी. मित्रांनो, ओवीकडे प ओवीकडे पुढे जाण्याआधी पहिल्यांदा तू आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि हो, जर व्हिडिओला हाईप असेल तर आवर्जून हाईप देखील करा. मित्रांनो, पहिल्यांदा आता ही ओवी समजून घेऊया. देवा समुद्र गंभीर ऐकिजे वरी तोही आहाच के देखिजे परिक्षोभुमनी नेनिजे द्रोणाचिया. या ओवीचा खोलवर अर्थ समजून घेऊया आणि तिचा आपल्या जीवनाशी कसा संबंध आहे ते पाहूया. ही ओवी भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायावर आधारित आहे, जिथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांख्ययोग, कर्मयोग आणि यांचं तत्त्वज्ञान समजवतात. दुसऱ्या अध्यायात अर्जुनाने अर्जुन आपल्या मनातील संभ्रम व्यक्त करतो आणि श्रीकृष्ण त्याला जीवन, कर्तव्य आणि आत्म्याचं शाश्वत स्वरूप समजावतात. या एकोणचाळीसाव्या ओवीत ज्ञानेश्वर महाराज एका गहन आध्यात्मिक सत्याला अतिशय काव्यात्मक पद्धतीने मांडतात. या ओवीत ज्ञानेश्वर महाराज भगवंताचं स्वरूप समुद्राशी तुलना करतात. हा समुद्र कोणता आणि हा क्षोभ म्हणजे काय? चला या प्रत्येक ओळीतून अर्थ समजून घेऊया. देवा समुद्र गंभीर ऐकिजे म्हणजे याचा अर्थ हे अर्जुना, देवाचं स्वरूप गंभीर समुद्रासारखं आहे, ज्याचं खरं स्वरूप ऐकून समजून घ्यावं लागतं. समुद्र जसा खोल आहे आणि विशाल, तसंच परमेश्वराचं स्वरूपही गहन आहे. त्याचं पूर्ण ज्ञान मिळवणं सोपं नाही, पण गुरूंच्या मार्गदर्शनात ते समजून घे घेता येतं. वरी तोही आहाज देखिजे, हा समुद्र जरी गंभीर असला तो तरी तो प्रत्यक्षात दिसतो. म्हणजेच समुद्र हा अव्यक्त असला तरी तो विश्वाच्या प्रत्येक कणात दिसतो. ज्याप्रमाणे समुद्रात लाटा दिसतात त्याप्रमाणे सम त्या पण त्या समुद्राचा भाग असतात, तसंच विश्वातील प्रत्येक गोष्ट ही परमेश्वराचा एक अंश आहे. परिक्षोभू मनी नेनिजे या ओवीचा अर्थ मनात पण मनात कोणताही क्षोभ म्हणजे अशांती, संभ्रम किंवा अहंकार येऊ देऊ नये. इथे ज्ञानेश्वर महाराज सांगतात की परमेश्वराचं खरं स्वरूप समजून घेताना मन शांत आणि स्थिर आणि निर्मळ असायला हवं. द्रोणाच्या म्हणजे हा शब्द अर्जुनाला संबोधित आहे, ज्याचा अर्थ हे द्रोणाचार्याचा शिष्य अर्जुना. यातून अर्जुनाच्या युद्ध कौशलासोबतच त्याच्या मनातील संभ्रमावर प्रकाश टाकला जातो. ही ओवी आपल्याला शिकवते, पहिलं म्हणजे परमेश्वराचं स्वरूप समजून घेण्यासाठी मा मनाची शांती आणि गुरुचं मार्गदर्शन आवश्यक आहे.
आपलं मन जसं समुद्रातल्या लाटांसारखं चंचल असतं तसंच ते अशांत होतं. पण जर आपण ध्यान, भक्ती आणि कर्मयोगाच्या मार्गाने मन स्थिर केलं तरच आपल्याला परमेश्वराचं खरं स्वरूप समजेल. आपणही अर्जुनासारखे आहोत. आपल्याला आपल्या मनात संभ्रम, तणाव आणि अनेक प्रश्न असतात. मग ते करिअरचं टेन्शन असो, कुटुंबाची चिंता असो किंवा स्वतःच्या उद्देशाचा शोध असो. ही ओवी आपल्याला सांगते की जीवनात शांत मनाने विचार केला तरच खऱ्या सत्याचा शोध लागेल. मित्रांनो, ही ज्ञानेश्वरात ज्ञानेश्वरीतील एकोणचाळीसावी ओवी आपल्याला परमेश्वराचं स्वरूप आणि मनाची शांती यांचं महत्त्व शिकवते. संत ज्ञानेश्वरांनी गीतेचं तत्त्वज्ञान इतक्या सुंदर आणि साध्या शब्दात मांडलेलं आहे की ते आजही आपल्या जीवनात लागू होते. तुम्हाला ही ओवी कशी वाटली? तुमच्या आयुष्यातील कोणत्या प्रसंगात तुम्ही मनाची शांती अनुभवली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशा आणखी आध्यात्मिक विचार ऐकायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि पुन्हा भेटूया पुढच्या ओवीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.